नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता आज दुपारनंतर जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आज दुपारनंतर वातावरणामध्ये या ठिकाणी मोठा बदल होणार आहे. तर राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपला आज दुपारनंतर म्हणजे पुढील काही तासामध्ये जवळजवळ सायंकाळपर्यंत आपल्या जे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या दरम्यान काही भागामध्ये आपल्याला जे आहे गारपीटसुद्धा होणार आहे. तर याचा आज सविस्तर havaman andaj आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज आहे बारा मे आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पुढील म्हणजे काही तासामध्ये राज्यातील जे आपला मराठवाडा, उत्तर Maharashtra आणि कोकणपट्टी आणि जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये जे आहे आज दुपारच्या दरम्यान मुंबई, कल्याण डोंबिवली, पालघर, वाडा, इगतपुरी, जुन्नर, खेड, खोपोली, पुणे, गोरेगाव, जेजुरी, बारामती, दौंड, सातारा तसेच जे आहे वडूज, चिपळूण, कराड, विटा, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, निपाणी, गोकाक, सावंतवाडी आणि बेलगाव आणि नाशिक या भागामध्ये आपलं जे आहे आज दुपारच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे काही भागामध्ये गारपिटीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर गारपिटीची शक्यता आपलं जे आहे वैजापूर, श्रीरामपूर, मनमाड तसेच जे आहे कोपरगाव, संगमनेर, गंगापूर, घोडेगाव, घारगाव आणि अहिल्यानगर, पाथर्डी, बगूर, कडा, राळेगण तर या भागामध्ये जे आपला आज सायंकाळच्या दरम्यान म्हणजे आज सायंकाळी चार वाजल्याच्या दरम्यान तर जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला का पाहायला मिळणार आहे. तर या दरम्यान या भागामध्ये आपला गारपीटसुद्धा होणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगर, पैठण, अंबड, जालना, देऊळगाव राजा, लो लोणार, जितूर, परतूर, सिल्लोड तसेच जे आहे पाथर्डी, परभणी, माजलगाव, गेवराई, बीड, परळी, लातूर, अहमदपूर, नांदेड म्हणजे शेतकरी मित्रांनो जे या सर्व भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो आज जे आहे दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान तसेच जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पावसामध्ये आज जे आहे गारपीटसुद्धा होणार आहे. त्यामुळे जे शेतकऱ्यांनी आपले शेतीची कामे जे आहे लवकरात लवकर या ठिकाणी आपले जे काय असेल कांदे वगैरे झाकून वगैरे ठेवावे, कारण की राज्यामध्ये पुढील काही तासामध्ये आता राज्यातील जोरदार ते मुसळधार पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, तुमची काही जी शेतीची कामे राहिली असेल शेतकऱ्यांची आपली शेतीची कामे लवकरात लवकर या ठिकाणी करून घ्यावीत. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुढील काही तासामध्ये मुंबई भागामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि त्यानंतर जे आहे दुपारची तीनच्या दरम्यान जे आहे मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर मराठवाड्यामधील जे आपलं छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, वैजा तसेच जे आहे हा जो पट्टा आहे कोपरगाव, येवला, नांदगाव या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज सायंकाळी चारच्या दरम्यान आपलं जे आहे जोरदार ते म्हणजे पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या दरम्यान काही भागामध्ये गारपीटसुद्धा या ठिकाणी होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो तसेच आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर आज रात्रीच्याला जे आहे बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या भागामध्ये आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि जे आहे उत्तर Maharashtra आणि मुंबई, पुणे या भागामध्ये आज रात्रीच्याला हवामान कोरडे राहील. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो मुंबई, उत्तर Maharashtra या भागामध्ये दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पाऊस राहील आणि मराठवाड्यामध्ये जे आपला दुपारपासून ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो तुम्ही हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे सध्या आता पावसामध्ये आजपासून मोठा बदल झालेला आहे आणि आजपासून जे आहे आज दुपारपासून राज्यामध्ये म्हणजे जसा की पावसाळा सुरू झाला तसाच पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि हा पाऊस इतका असणार आहे की यामध्ये वारं वारं आणि पाऊस संगच असणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये जे आहे जोरदार ते म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळजवळ संपूर्ण Maharashtra मध्ये या ठिकाणी पाऊस पडणार आहे. तर यामध्ये फक्त जे आहे पश्चिम Maharashtra तील सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आपला सोलापूर, धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे आज सायंकाळीपासून ते रात्रीच्या दरम्यान. परंतु या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये आणि उत्तर Maharashtra मध्ये तसेच खानदेश भागामध्ये हा जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी जास्त राहील. या भागामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर या दरम्यान पाणीच पाणी होईल असा पाऊस आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. हा जो पाऊस आहे हा पाऊस नांदेडपर्यंत राहील, म्हणजे परभणी, नांदेड या भागापर्यंत पाऊस राहील. विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी राहणार नाही. हा पाऊस फक्त जे आहे मराठवाड्यापर्यंतच पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मराठवाडा, खानदेश तसेच जे आहे जळगाव, चाळीसगाव, खानदेशचा भाग, उत्तर Maharashtra, मुंबईचा भाग आणि कोकणपट्टी या सर्व भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो आज दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो मित्रांनो तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जरी तुमच्या भागामध्ये आता सध्या ढगाळ वातावरण पा दिसत असेल तरी पण जे आहे शेतकरी मित्रांनो पुढील काही तासामध्ये म्हणजे आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये पाऊस पावसाची शक्यता शंभर टक्के या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुमच्या भागामध्ये शंभर टक्के या ठिकाणी पाऊस या ठिकाणी होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये चांगला पाऊस पडणार आहे आणि अहिल्यानगरमध्ये सुद्धा जे आहे या ठिकाणी आपल्याला सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामध्ये पुणे भागामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, इगतपुरी, सिन्नर ह्या जो भागामध्ये जे आहे या भागामध्ये आपलं जे आहे आज जे आहे सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, या दरम्यान राज्यातील सर्वात जास्त पाऊस जे आपल्याला पाहायला मिळणार आहे तो पाऊस म्हणजे जे आहे श्रीरामपूर, वैजापूर, गंगापूर, तसेच जे आहे येवला, कोपरगाव, तलवड, मनमाड, गंगापूर, राहुरी, घोडेगाव, अहिल्यानगर, पाथर्डी, कडा, जामखेड या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो रा आज दुपारपासून ते जवळजवळ रात्री दरम्यान जे आहे राज सगळ्यात जास्त पाऊस आपला या भागामध्ये राहणार आहे. त्यामुळे या भागातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी आताच आपले जे असेल ते झाकून ठेवावे, कारण की राज्यामधील पुढील काही तासामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण हवामान अंदाज. तर आज दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे याचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या भागामधील अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आता जे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या भागामधील तुम्हाला अंदाज जे आहे या ठिकाणी सांगितला जाईल. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या गावाचं, तुमच्या तालुक्याचं आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला तुमच्या भागामधील अंदाज या ठिकाणी सांगितला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामधील सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जसं की आता पुढील काही तासामध्येच म्हणजे एक वाजल्यापासूनच पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. उत्तर Maharashtra, नाशिक भागामध्ये या ठिकाणी एक वाजल्या एक वाजाच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल आणि मराठवाड्यामध्ये जे आपल्याला दोन तीनच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल आणि बीड, परभणी, हिंगोली या भागामध्ये आपल्याला जे आहे पाच सहाच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, हा होता शेतकऱ्यांसाठी हा हवामान अंदाज. तर धन्यवाद.